समीरा परकार या देखील क्रिकेट प्रेमी आहेत, क्रिकेटवरती त्यांचं प्रेम आहे, ते स्वतः क्रिकेट खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर सुयोग चव्हाण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जाईल. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे हे शिलेदार आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं गेलेलं आहे.
दिशा दिशा दाभोळकर.
यानंतर कुलकर्णी
दिशा दाभोळकर.
यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी
दिशा दाभोळकर.
यानंतर दिशाताई दाभोळकर यांना देखील विनंती आहे की कृपया आपण देखील आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. या एका दर्जेदार आणि ऐतिहासिक स्पर्धेचा शुभारंभ होत असताना मान्यवरांची उपस्थिती त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
पुढे ना.
माजी या ठिकाणी सर्वच
मान्यवर आहेत. या ठिकाणी खेरडी ग्रामपंचायत सदस्य,
रियाज खेरडकर, सदस्य, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलेलं आहे.
आणि
आणि यानंतर विशाल भोसले सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या फीत
विशाल या सोडून
सोडून या ठिकाणी या स्पर्धेचा, या सामन्याचं उद्घाटन होत आहे.
जोरदार
जोरदार टाळ्या होऊ द्या. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित अंडर सिक्स्टीन ही लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेचा शुभारंभ आपण पाहत आहोत.
सन्माननीय
सन्माननीय शेखर निकम सर, विशाल भोसले सर, आपले सर्व अतिथीगण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा शुभारंभ होत आहे.
अतिशय
अतिशय सुंदर असं नियोजन आहे. हे जे चिपळूणचं ऐतिहासिक मैदान आहे, पवन तलाव मैदान, या पवन तलाव मैदानावर याची खेरडकर, अ, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष दशरथजी दाभोळकर आणि त्यांचे सर्व शिलेदार.
व्हिडिओ करतो मी, नाव घ्यायला तुला. हॅलो हॅलो, हां, तिने सांगितलं नाही. हां, ठीक ठीक ठीक.
आणि या ठिकाणी श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. सन्माननीय शशिकांतजी मोदी, नगरसेवक, माजी नगरसेवक यांच्या शुभात या ठिकाणी पहिलं श्रीफळ वाढवलं जात आहे. दरम्यान या ठिकाणी दिशाताई दाभोळकर यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. आणि हा शुभारंभाचा पहिला नारा या ठिकाणी शशिकांतजी मोदी यांच्या शुभहस्ते फोडला जात आहे.
हो, चालेल.
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन चिपळूण शालेय स्तरीय सोळा वर्षाखालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आणि त्याचा शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी या स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण असणारी ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा शुभारंभ सोहळा आपण पाहत आहोत. या ठिकाणी श्रीफळ मान्यवरांच्या शुभहस्ते वाढवलं जात आहे. सन्माननीय मुख्याधिकारी विशाल भोसले सर यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. धन्यवाद सर. आपले मुख्याधिकारी देखील क्रिकेट आणि एकंदरीत सर्वच खेळांवरती प्रेम करणारे आहेत आणि स्वतः त्यांना खेळाबद्दलची प्रचंड आवड आहे. सन्माननीय अभुषण ठसाळी यांची देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलेलं आहे. राज्याची सुतार एक क्रिकेट वेडा माणूस जर क्रिकेट असोसिएशनच्या महत्त्वपूर्ण जबाबदारी देखील पर-, पार पाडत आहेत. त्याचबरोबर पंच आमचे यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. गोट्या भोसले साहेब यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. आणि यानंतर शेखर सरांच्या शुभहस्ते या ठिकाणी फीत वाढवून या ठिकाणी स-, आणि हा स्पर्धेचा शुभारंभ सरांच्या हस्ते झालेला आहे. आदरणीय शेखर निकम सर यांचं नेहमीच आपल्याला मार्गदर्शन आहे, त्यांचा पाठबळ आहे आणि त्यांच्या पाठबळावरती त्या दर्जेदार स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहत आहोत. आणि आजची स्पर्धा देखील सरांच्या शुभहस्ते या ठिकाणी सुरू होत आहे. आणि धन्यवाद सर्व मान्यवरांचे. लगेच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ सोहळा संपन्न होत आहे. साधला. इथला प्रत्येक मतदार कसा खुश राहील, त्याच्या त्याच्या गरजा कशा, समस्या कशा पूर्ण होतील, त्यांच्या समोर असणारी आव्हाने कशी बाजूला जातील यासाठी म्हणून त्यांनी कटिबद्ध राहिले आणि त्यांच्या समाधान झालं म्हणूनच त्याचं फलित निवडणूक होती. त्या निवड विधानसभा निवडणुकीमध्ये देखील सरांच्या पदरामध्ये यश संपादन झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की पुन्हा एकदा सर विधानसभेमध्ये गेलेले आहेत आणि आपल्या सर्वांचा आवाज त्या ठिकाणी ते बुलंद करणार आहेत. आणि म्हणून आपला हक्काचा आमदार, आपला हक्काचा माणूस, आपल्या सर्वांच्या जवळचा व्यक्ती ज्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे, त्यांचं मार्गदर्शन आहे, अशी व्यक्ती ज्यावेळेला आपल्या न्याय हक्कासाठी विधानसभेमध्ये असते त्यावेळेला नक्कीच आपल्या सर्वांना आनंद आणि अभिमान वाटतो. आणि म्हणून सरांनी नुकतीच विधानसभा या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. आता आज पहिला सन्मान या ठिकाणी सरांचा चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं होत आहे. सर या संस्थेचे, या संघटनेचे सल्लागार तर आहेत, मात्र त्यांचं जे योगदान आहे ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. आपण हे पवन तलाव मैदान पाहत आहात. या चारी बाजूला आपल्याला एक पर्वामध्ये पहिल्या टर्ममध्ये दोन हजार चारशे नव्वद मग ती कबड्डी स्पर्धा असू द्या, क्रिकेट स्पर्धा असू द्या, इथले सांस्कृतिक उपक्रम असू द्या.
तुमचा करत असताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि आपलं नातं काय आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे, मात्र त्यातही आपण दिलेले योगदान हे देखील अधोरेखित करण्यासारखं आहे आणि म्हणून आपण आमदार झाल्यानंतरचा हा सत्कार हा आपला सत्कार आहे आणि म्हणून आपण यापुढे देखील या मतदारसंघासाठी इथल्या प्रत्येक नागरिकासाठी कार वाजे यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. आपण आपल्या प्रतिभेतून, आपल्या ज्ञानातून जे संपादित केलेले आहे, जे ज्ञान, जी डिग्री संपादित केलेली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना नक्कीच चांगल्या पद्धतीचं एक मार्गदर्शन प्राप्त होईल, इथली कृषी क्रांती जी आहे ती घडेल, यासाठी म्हणून आपलं महत्त्वपूर्ण योगदान आम्हाला प्राप्त होईल. आपलं मनपूर्वक अभिनंदन. अनिरुद्ध निकम यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. पेडमकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर पुढील सन्मान या ठिकाणी हा सन्मान होईल. ऋषी पवार आपल्या शुभहस्ते शशिकांतजी मोदी यांचा यथोचित सन्मान करा. दरम्यान चिपळूण नगर नाना भाडी आमचे प्रमुख मार्गदर्शक यांचा देखील या ठिकाणी पुढील सन्मान समीर काजी, एक ध्येयवाडा तरुण प्रत्येक नागरिकाच्या समस्येला धावून जाणारे आणि अशा पद्धतीने हा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला प्रत्येक आहे तो उदयजी ओतारी यांचे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. भोसले सर, सन्मान्य शशिकांतजी मोदी, सन्मान्य अभिषेक ठसाळे, दिशाताई दाभोळकर, राकेशजी चाळके, अनिरुद्ध निकम.
गेली तीन वर्ष आपण ह्या under sixteen and fourteen tournament भरवतो. या टुर्नामेंटला उपस्थितीत आपल्या चिपळूण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शेखरजी निकम सर, ह्या नगरपालिकेचे सी ओ आणि नेहमीच आम्हाला कायम ह्या स्पर्धेसाठी जी काही मदत लागेल ते करत असतात ते विशालजी भोसले सर, त्याचबरोबर चिपळूण तालुका क्रिक तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष आमचे मित्र अबुशेठ, त्याचबरोबर शशिकांतजी मोदी, पेडामकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. या स्पर्धा घेत असताना गेली तीन वर्ष आम्ही लहान मुलांना दृष्टिकोनात ठेवून हे आम्ही टुर्नामेंट भरवतोय, जेणेकरून आपल्यातली ही मुलं पुढं जातील. परंतु आज आम्ही बघतोय की गेल्या वर्षी आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा भरवली सर, आणि त्यामुळे इथं दिनेश लाड आले आणि त्यामुळे आमची तीन चार मुलं मुंबईकडं गेली आणि आज त्या स्कूल टुर्नामेंटमधून खेळतायत. आम्हाला आनंद आहे की आम्ही जो चिपळूण क्रिकेट असोसिएशनने हा जो उपक्रम राबवला त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. गेल्या वेळी आम्हाला आठ संघ मिळताना मारामारी होती, पण आज बारा संघ आम्हाला जवळजवळ या शालेय स्पर्धेसाठी मिळाले. आमचा मानस आहे सर की जिल्ह्यावर ह्या स्पर्धा व्हायला पाहिजेत, प्रत्येक तालुक्यातून स्पर्धा होऊन आपल्या ता इथे जी निवड होते आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची असोसिएशनची एकदम चुकीच्या पद्धतीने सर होते. एक फक्त पंधरा बॉल मुलांना खेळायला जात देतात आणि ती त्या पद्धतीचं निवड होते आणि तीच संघ आपला जेव्हा महाराष्ट्रावर खेळायला जातो तेव्हा आपला संघ हा एकोणचाळीस ते चाळीस रनमध्ये ऑल आउट देखील होतो. असं शोकांतिक आहे रत्नागिरी क्रिकेट असोसिएशनची. जर तुम्ही याच्यात थोडं लक्ष घातलं तर नक्कीच याच्यात हे होईल, कारण का चिपळूण एवढं क्रिकेट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही खेळलं जात नाही असं आम्हाला वाटतंय. कारण का मला रत्नागिरीमधून देखील फोन आले की आम्हाला तुमच्यासारख्या स्पर्धा घ्यायच्या आहेत. मी बोललो तुम्ही तालुक्या लेवलला आम्हाला चिपळूण क्रिकेट असोसिएशनला हे द्या की बुवा आम्ही ह्या प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही टुर्नामेंट घेतो आणि ते संघ येतील, त्याच्यातून तुम्ही अंडर फोर्टीन अंडर सिक्स्टीनचे प्लेअर निवड करा. परंतु एक एकच दिवसात बोलवतात, एका दिवसात पंधरा बॉल टाकायला लावतात आणि पंधरा बॉल खेळायला लावतात. ह्यामुळे होते कसं की त्या मुलाचं स्किल समजत नाही. कद क- म- निवड करताना मॅचेस होणं गरजेचं आहे. त्या मॅचेस तालुका स्तरावरच्या टीम तिथे जिल्ह्याला जाऊ दे आणि जिल्ह्यामधून टीम निवड होते. यासाठी सर तुम्ही शासन लेवलवर आणि रोहित पवारांचे तुमचे संबंध चांगले आहेत, आपले किरण सामंत साहेब यांच्याशी देखील संबंध चांगले आहेत. तुम्ही जर हा विषय त्यांच्याजवळ मांडला तर नक्कीच आपल्या मुलांना दर्जेदार अ, संघ तयार होईल रत्नागिरीचा आणि नक्कीच आपण महाराष्ट्र लेवलवर देखील धडक मारू, एवढी मुलांच्यात कुवत आहे. परंतु मुलांना जे पद्धतीने क्रिकेट खेळायला पाहिजे ते मिळत नाही. दुसरं अ, सर माझी एक मागणी आहे, शिवसाहेब तुमच्याकडे देखील मी मगाशी मागणी केली की हे पिच जे आपण तयार केलं आहे त्या पिचचं मेंटेनन्स खूप खूप महत्त्वाचं आहे आणि त्या मेंटेनन्ससाठी तुम्ही असोसिएशनच्या तरी ताब्यात द्या, नाही तर तुमच्या नगरपालिकेनं तुम्ही जरी ताब्यात घेऊन ते केलं, कारण का रोज त्याला रोलिंग करणं, रोज त्याला मेंटेनन्स करणं, रोज पाणी मारणं या सर्व गोष्टी आहेत. तर शिवसाहेब एक आग्रहाची विनंती आहे की आम्हाला जर स्प्रिंकलसाठी जर अंडरग्राऊंड तुम्ही पाण्याचं कनेक्शन करून दिलं तर आम्ही असोसिएशनच्या वतीने, मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो की त्याचं मेंटेनन्स राखण्याचा प्रयत्न शंभर टक्के आमच्या लेवलवर आम्ही करू. परंतु तुम्ही साथ दिली की आम्ही त्याला प्रतिसाद शंभर टक्के देऊ. एवढं चांगलं ग्राउंड सरांनी बनवलंय, त्या ग्राउंडसाठी जेवढी काही असोसिएशनचे पदाधिकारी मेहनत घेत आहेत त्याच्या दुपटीनं मेहनत घेऊ. आणि टेनिस क्रिकेट पण जगला पाहिजे, टेनिस क्रिकेटसाठी पण आम्ही वेगळा पिच तयार केलेला आहे, त्यांना देखील आम्ही जे काही सहकार्य, आमचं दोघांचाही संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळे त्यांना खेळण्यासाठी जे जे काही मला पेडामकर साहेबांनी ज्याप्रमाणे आदेश दिले की हे ग्राउंड चकाचक करून घ्या, आम्ही त्या पद्धतीनं असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी गेली आठ दिवस आम्ही ग्राउंड चकाचक कर, अजून काही अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असल्यामुळं थोडंफार ग्राउंडमध्ये घाण दिसते, ती देखील ह्या दोन आठवड्यामध्ये आम्ही काढून घेऊ. पिचचं मेंटेनन्स खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी आम्हाला सहकार्य करा. असोसिएशनच्या माध्यमातून राज्यस्तरीय सर गेल्या वेळी तुम्ही आम्हाला जी मदतीचा हात केलात ह्या व्यासपीठावर सर्वांनीच केल्याने की राज्यस्तरीय स्पर्धा पंधरा वर्षांनी आपण ती भरवली आणि ती यशस्वी करून दाखवली. ह्या वर्षी देखील असोसिएशनचा मानस आहे की आम्ही ही टुर्नामेंट दर्जेदार घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला साहेब आमदार निधीतून आम्हाला निधी द्यायचाच आहे आणि आमचा हक्काचा आमदार म्हणून आम्ही तुमच्याकडे मागणारच आहे. परंतु हे निधी देत असताना आम्हाला स्पॉन्सरशिप मिळताना गेल्या वर्षी आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु बऱ्याच अडचणी आल्या. पण त्याच्यावर अडचणीवर सर तुम्ही काही ठिकाणी फोन लावलेत, मोदींनी बऱ्याच ठिकाणी मदत केली, अबुशेटनी आम्हाला मदत केली, या सर्वांनी मदत केल्यामुळे टुर्नामेंट यशस्वी झाली. आता ह्या टुर्नामेंटला जवळजवळ आम्हाला लाख दीड लाख रुपये खर्च आहे, परंतु हे आम्ही कोणच्याकडे न मागता आम्ही असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवले की आपण कोणच्याकडे न मागता हे आपल्या स्तरावर स्पर्धा घ्याव्या घ्यायच्या आहेत, या मुलांसाठी आपण करतोय. तर दीड दोन लाख रुपये आमच्या असोसिएशनमध्ये काही आम्ही गेल्या वर्षी टुर्नामेंटमध्ये शिल्लक राहिले, त्या टुर्नामेंटमधूनच आम्ही स्पर्धा घेतोय. अशा प्रकारचं सहकार्य आमदार साहेबांनी आम्हाला नेहमीच केलं आहे, ह्यापुढे देखील राहील. आणि या क्रिकेटसाठी ते त्यांचा आवडता खेळ आहे, ते देखील आपल्याला मदत करणार आहेत. या वर्षीचं देखील पत्र आमच्या असोसिएशनच्या मी विनंती करतो ह्यांना, आमच्या राजेश शेठ नक्कीच साहेबांना पत्र द्या, आपल्याला पुढं त्या दोन तीन महिने त्या निधीसाठी मग झगडा लागतो कलेक्टर ऑफिसपासून. या सर्व गोष्टी सर हसतात म्हणजे आपल्याला मंजूर झालेला आहे असं समजूया. आणि या सर्व गोष्टी करत असताना सर्वपक्षीय लोकांची आम्हाला इथं साथ लाभते. असं नाही की आम्ही कुठल्या एका पक्षाचं घेऊन काम करतोय, ही सर्वांना एकत्र घेऊन आम्ही काम करतोय आणि नक्कीच पुढच्या भविष्यामध्ये देखील एकत्र घेऊन काम करू एवढी ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर या चिपळूण क्रिकेट कसं पुढे नेता येईल त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने होणाऱ्या शालेय स्तरीय सोळा वर्षील खालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेनिमित्त ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय उत्तम पद्धतीने ग्राउंड तयार होतंय ते चिपळूणचे शिवो विशालजी भोसले, चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अबुशेठ ठसाळे, त्याचबरोबर या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये नगरपालिकेमध्ये काम करत असताना खेळ असेल, सामाजिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, यामध्ये कायम भाग घेणारे आमचे मोदी साहेब, अध्यक्ष क्रिकेट संघटनेचे दशरथ दाभोळकर, सचिनजी कुलकर्णी, समीर काजी, दिशाताई रियाज, लतीफभाई परकर, राजेश सुतार, सुयोग चव्हाण, सुनील रेड्डी, आमचे सातत्याने क्रिकेटला वाहून घेतलेले गोट्या भोसले, मंगेशजी पेडामकर, शमीनाताई, नाना महाडिक, संजय गोताड, वाजे रावसाहेब, पत्रकार योगेशजी बांडागळे, शाहिद खेरटकर, या असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि तुमच्यामुळे खऱ्या अर्थाने या स्पर्धा आज यशस्वी होत आहेत ते सर्व शालेय स्पर्धक बंधू आणि भगिनी. फार वेळ घेणार नाही कारण उन्हात मुलं पण आहेत. मला अतिशय आनंद आहे की दशरथ दाभोळकरनी चिपळूण क्रिकेट असोसिएशनची जबाबदारी ज्यावेळी घेतली तिथपासून खऱ्या अर्थाने शालेय क्रिकेटला एक चांगलं सन्मान देण्याचं किंवा ती संधी उपलब्ध करण्याचं काम त्याच्या माध्यमातून गेले दोन तीन वर्ष त्याच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आज इत इतक्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. का आपल्याला माहिती आहे, पूर्वी स्वर्गीय बापूसाहेब खेडेकर साहेब असतील किंवा अन्य जे जे जुने होते त्यावेळी ह्या ग्राउंडवर म्हणजे तुम्हाला पटेल नाही पटेल, परंतु चंद्रकांत पंडितपासून सचिनपासून ते वेगवेगळे मोठमोठे क्रिकेटपटू गुलामभाई असतील, जुल्फीबाई असतील, यासारखे अनेक दिग्गज खेळाडू या ग्राउंडमधून खेळून गेले. शेवटच्या टप्प्यात रॉबिन मॉरिस वगैरे, जोगळेकर वगैरे ही मंडळी शेवटच्या टप्प्यात इथं खेळलेली आम्ही बघितले. परंतु मधल्या काळात क्रीडांगण पाहिजे त्या पद्धतीने डेव्हलप होत नव्हतं. या कालावधीमध्ये क्रीडांगण डेव्हलप करणं हे आपलं स्वप्न आहे. मी असं म्हणणार नाही की काम आपलं सगळं पुरं आहे, अनेक गोष्टी आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने करावी लागतील. त्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, पाण्यात ड्रेनेज म्हणजे ग्राउंडमधलं, आणि ग्राउंडची समपातळीपासून ग्राउंडचा मेंटेनन्स असेल, कारण शेवटी आउटफील्ड देखील तेवढ्याच ताकदीचं असेल तर बाहेरून येणाऱ्या टीम तेवढ्या पद्धतीने येऊ शकतात. त्या बाबतीतही टेक्निकल गायडन्स घेऊन आत्ता सी ओ साहेबांशी मी बोललो की कोकोपीटपासून सगळं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट देऊन आउटफील्ड जर आपण चांगलं करू शकलो तर एक चांगली संधी आपल्याला इथं पुढच्या काळात उपलब्ध. ग्रामीण भागातील मुलांना पाहिजे तेवढी संधी मिळत नाही. आपल्याकडे शेवटी दशरथ म्हणाला की आपला खेळाडू ॲक्टिव्ह असतो, चांगला असतो, पण तो पुढे टिकत नाही. ह्याची दोनच कारणं आहेत. कारण आचरेकर सरांकडे ज्यावेळी सचिन असेल, विनोद कांबळी किंवा अन्य खेळाडू तयार झाले, ते तयार होत असताना तिथं होणाऱ्या सातत्याने मॅचच्या माध्यमातूनच तयार होतात. शेवटी सराव करत असताना मॅच जेवढ्या जास्त आपण खेळवल्या जातात त्यातून मुलं घडण्याचं काम होत असतं आणि ते घडवण्याचं काम निश्चितपणे आपण आपल्या चिपळूणपुरता तरी प्रामुख्याने करू. बाकी पुढचं काय आहे त्याच्यामध्ये आता फार न जाता चिपळूणमध्ये हे काम कशा पद्धतीने होईल याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेऊ. या ग्राउंडला डेव्हलपमेंटसाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या त्या मी, सी ओ साहेब आणि जे अन-, संबंधित लोक आहेत ते एकत्रित बसून एक चांगला आर्किटेक्चर नेमून इथल्या पॅव्हेलियनपासून, ड्रेसिंग रूमपासून ते इतर ज्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने कशा पूर्ण करता येतील हा विचार करून निधीची काय काळजी करू नका. आपल्याला तो निधी स्पेशल केस म्हणून आणून ही सगळी ग्राउंड, जसं आपण हे ग्राउंड केलं, गोवळकोटचं ग्राउंड करतोय, उक्ताडचं ग्राउंड करतोय, पुढं मापातलं देखील ग्राउंड करायचं आहे, पागेवर पण सोबत एक छोटं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला इंडोरच्या पद्धतीने काय करता येतं काय या पद्धतीने विचार करून आपण चांगल्या पद्धतीने पुढच्या काळात करू. मी सर्व मुलांना पण मनापासून शुभेच्छा देतो. ऊन आहे पण उन्हात सुद्धा राहण्याची सवय आणि एका जागी शांत उभं राहायची सवय पण मुलांना असली पाहिजे, कारण तरच एकाग्रता वाढते. आणि क्रिकेट हा खेळच असा आहे, हा नुसता चांगला खेळता आला म्हणजे आपल्याला खेळता येतं अशातला भाग नाही. तुमची फिटनेस किती महत्त्वाचा आहे, तुमच्याकडे शिस्त किती महत्त्वाची आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टीला किती महत्त्व देता हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण गोट्या भोसले वगैरे ही राजेश सुतार ही मंडळी जर त्या काळात चांगली फॅसिलिटी असती तर कदाचित आपल्यातले पण अनेक खेळाडू, विकी नारळकरपासून अनेक जण आहेत नावं घेण्यासारखी, यांना त्यावेळी जर सपोर्ट मिळाला असता तर कदाचित ह्यातलेही काही रणजी प्लेअरपर्यंत ते पुढपर्यंत जाऊ शकले असते. कारण स्लीपरवर सीझन बॉल खेळलेले आहेत, अंगठे फोडून घेऊन त्या काळात खेळणारी त्यावेळची होती. कारण आता बघितले बऱ्याच जणांच्या पायात बूट आहेत, त्यावेळी मला वाटत नाही की कोण पालक बूट घेऊन देत होता. त्यामुळे कठीण परिस्थितीत पण आपली मुलं ती क्रिकेट टिकू नये. इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी एकजुटीने चांगल्या पद्धतीने काम करावं. असोसिएशनच्या क्रिक सामने घेत असाल, आत्ताच मॅरेथॉनला पण आपण आमदार निधीतून पैसे देतो, कबड्डीसाठी पण वेगवेगळ्या पद्धतीने देत आलेलो आहे. क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पण दशरथ तसा एखादा प्रस्ताव सामन्यांच्या माध्यमातून केला तर आपल्याला तिथेही आमदार निधीतून करता येईल. आणि इथून पुढच्या काळात ज्या आपण स्पर्धा घेता त्याला देखील वैयक्तिकरित्या देखील कायमस्वरूपी काही ना काही अमाऊंट देण्याबाबतचा इथं बसलेले सगळेच जण आम्ही विचार करू, एवढा शब्द देतो सगळ्यांच्या वतीने. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
स्पर्धा या ठिकाणी सुरू होत असतानाच प्रत्येक खेळाडूला एक उत्साह आहे, प्रत्येकामध्ये एक कारकिर्दीचा कौल या ठिकाणी होत आहे आणि नाणेफेकीचा कौल होत आहे. नाणेफेकीचा कौल पाहूया आणि क्रिजज्योतीच्या बाजूने हा नाणेफेकीचा कौल लागलेला आहे.
आणि पुन्हा एकदा सुरेखरित्या भावेशने चेंडू तोडवला, मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जो आहे तो सज्ज आहे आणि चेंडू जातो निर्धाव. धावसंख्या स्थिर आहे आठ. अतिशय सुरेख गोलंदाजी आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय सती हायस्कूलच्या वतीने. क्रिजज्योती वालुपे सुरेख सुरेख अतिशय सुरेख या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फलंदाजीला कोणतीही संधी नाही आहे आणि तुर्तास धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या आहे आठ. मेरीमाता स्कूल आणि क्रिजज्योती वालुपे असा हा सामना आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वरती. आणि मैदान क्रमांक दोन वरती देखील सामना आहे. इंग्लिश मीडियम स्कूल सती आणि एस पी एम चिपळूण अशा पद्धतीने एकूण दोन सामने एकाच वेळी या मैदानावरती खेळवले जात आहेत. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन यांनी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि त्या व्यवस्थेतून अतिशय नीटनेटक्या नियोजनातून ही स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. पुन्हा एकदा श्लोक आपल्या गोलंदाजी मार्कवरती आणि समोर आहे तो अथर्व चिले. श्लोक टू अथर्व असा हा सामना. श्लोकचा पुढचा चेंडू अथर्व चिलेसाठी आणि हा सुरेख चेंडू होता, मात्र बघा त्या सरीला नाही आहे, त्या ठिकाणी अपील केलं जात आहे, मात्र चेंडू.